आंब्याची पैदास घुबडावाणी तोंडाचा, झुपकेदार मिशाचा झुरळ असणारा मनोहर भिड्या हे सतत वळवळणारा हा किड्या पुन्हा एकदा बरळला आहे. संविधानावर ब बरळला आहे, स्त्रियावरती टीका केलेली आहे. आणि भारत हा तेरा वर्षाचा गुलाम, तेरा तेराशे वर्ष गुलाम असा अनेक काहीतरी बरळून गेलेला आहे. खरं तर मनुवाद्याची अवलाद असणार ह्या थेरड्यावरती चांगलं बोलावं, त्याच्या वयाचा विचार करून चांगलं बोलावं अशी अजिबात इच्छाच होत नाही, एवढा तो नालायक आहे. काय म्हणाला तो? संविधान संविधान काय संविधान? संविधानामध्ये हिंदूंना मुरडा आल्यासारखं वाटतंय असं तो बरळला. आणि थेरड्या आंब्याच्या पैदास मनोहर भिड्या, हिंदर तर हिंदू धर्मात हिंदू समज हिंदू स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला मुरडा आल्यासारखं वाटतंय, ते गुलाम आहात, गुलाम आहेत. हिंदू धर्मामध्ये हिंदूंनाच मुरडा आल्यासारखं वाटतंय, ते गुलाम आहेत. उलट संविधानानं हिंदूला हिंदूंना सन्मान दिला, संविधानानं हिंदूंना अधिकार दिला, अधिकार दिला, प्रतिष्ठा दिली, न्याय दिला. संविधानामुळे हिंदूला मानवी मूल्याचे अधिकार प्राप्त झाले. संविधानामुळं हिंदू स्त्रियांना हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून संविधानानं स्त्रियांना अधिकार मिळाला, मानवी मूल्याचा अधिकार मिळाला की जे हिंदूनं नाकारलेलं होतं. न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती या मनुस्मृती हिंदूच्या मनुस्मृती कायद्यानं, या वैदिक आणि ब्राह्मणी धर्माच्या आताच्या हिंदू धर्माच्या कायद्या मनुस्मृतीच्या कायद्यानं स्त्रियांना नाकारलं होतं अधिकार. त्या स्त्रियांना हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून मानवी मूल्याचा अधिकार दिला. अरे जे हिंदूंनी हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला जे अधिकार नाकारले ते संविधानानं दिलेलं आहे. मग सांग, आंब्याची पैदा तू सतत वळवळणाऱ्या किड्या, मग आता कुणाला मुरडा आल्यासारखं वाटेल? संविधानात हिंदूला मुरडा आल्यासारखं वाटेल का वैदिक आणि ब्राह्मणी धर्म आणि आताचा हिंदू म्हणून जे प्रस्थापित झाले त्या धर्मांना धर्मामध्ये हिंदू समजणाऱ्या बहुजनाला स्त्रियांना मुरडा आल्यासारखं वाटतंय. ज्या संविधानानं अधिकार दिला त्या संविधानात हिंदूला मुरडा आल्यासारखं वाटतील, असं कसं काय? आणि ज्या हिंदू धर्मात हिंदू आणि स्त्रियांनाच अधिकार नव्हता, माणूस म्हणून सुद्धा नाकारले होते, त्या हिंदू धर्मात मुरल्यासारखं वाटतं. म्हणून हिंदू धर्मातच हिंदूला मुरडा आल्यासारखं वाटतं, ते गुलाम आहेत. आणि दुसरं तो काय म्हणलेला आहे, की स्त्रियामध्ये वटसावित्रीची पूजा करताना स्त्रियांनी ड्रेस घालू नये, साडी घालावी, असं बरंच. अरे अरे कधी तर मनोहर भिड्या, कधी तर स्वतःच्या जातीच्या ब्राह्म ब्राह्मणाच्या ब्राह्मण नटनट्या आणि ब्राह्मण महिलाच्या अंगावर त्या ड्रेस, मुख्यमंत्री मिसेसच्या मिसेसचा ड्रेस आणि ब्राह्मण नट नटी नटीचा नटीचा ड्रेस, याच्यावर सुद्धा कधी तर बोल ना बाबा. तुझ्या जातीच्या ब्राह्मण महिलांच्या नटीचा जे एखादा नटीचा ड्रेस बघ, मुख्यमंत्री मिसेसचा ड्रेस बघ तू, इतर ब्राह्मण महिलाचा ड्रेस बघ. सगळ्याच ब्राह्मण महिलाबद्दल अजिबात मला काय म्हणायचं नाही. एवढंच ब्राह्मण आणि कोणत्याही महिलाबद्दल आदरच आहे. त्यांनी कोणता ड्रेस आणि काय नेसावं लिहावं, कुंकू लावा का टिकली लावावं, हा अधिकार नाही, तो संविधानानं त्यांना दिलेला अधिकार आहे. त्याच्याबद्दल अजिबात मला काय बोलायचं नाही. पण ही आंब्याची पैदास नेहमी सातत्याने याच्यावरती बोलते, म्हणून ही बोलायची वेळ आली. अरे तुझ्या ब्राह्मण महिलांना ते अक्कल शिकव ना, तो आम्हाला अक्कल बहुजन हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन महिलाला तो अक्कल शिकवतोय, याचा विचार झाला पाहिजे. आणि आणखी एक तो बोललेला आहे की हा देश तेराशे वर्ष गुलाम होता. अरे तो कशामुळे होता? तो कशामुळे संविधानावर टीका करतो? संविधानामुळे होता. तो कशामुळे? अरे तो तेराशे वर्ष हा देश जो गुलामत होता, तुम्ही बौद्ध धम्माच्या विरोधात धम्माच्या विरोधात वैदिक ब्राह्मणांनी प्रतिक्रांती केली आणि त्यातून वर्ण व्यवस्था, जाती व्यवस्था निर्माण केली, त्याच्यामुळे हा देश गुलाम झाला, गुलाम होता आणि गुलाम झाला. लक्षात घ्या, हिंदू धर्म म्हणजेच ब्राह्मणी धर्म, वैदिक धर्मामुळं, वर्ण व्यवस्थेमुळं, जाती व्यवस्थेमुळं हा देश गुलाम झाला, गुलाम होता. उलट संविधानामुळं हा देश स्वतंत्र, खऱ्या अर्थात स्वतंत्र झाला. संविधान संविधान ही ही देशाची, भारताची खरी ताकद आहे, राष्ट्रशक्ती आहे. आणि हिंदू धर्म, वैदिक धर्म, ब्राह्मण धर्म ही भारताचा मुरडा आणि गुलाम आहे. हिंदू धर्म म्हणजेच मूळचा वैदिक आणि ब्राह्मण धर्म हा भारतीयांना मुरडा आल्यासारखा आहे. ती गुलामी भारतीय आहे. वैदिक धर्म, ब्राह्मण धर्म आणि हिंदू धर्म भारतीयांची गुलामी आहे. तर संविधान ही भारतीयांचं स्वातंत्र्य सन्मान, संविधान ही भारताची खरी ताकद आणि राष्ट्रशक्ती आहे.